आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि काल आम्ही आता दीडशे किलोमीटर प्रवास करत प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात धर्मपंथ धर्मपंत बाजूला ठेवून पार्टी बाजूला ठेवून येणार आहे काल मुख्यमंत्र्या साहेब साहेबांसोबत आमची मॅसेज एस एम एसद्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्ही येऊ शकत नाही कारण इकडे जर आलो तर एक ते दीड लाख लोक आज ये, इकडे येऊन नागपूरकडे येणार आहेत आणि आम्हीच जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करणार ना करू शकणार नाही त्याच्यामुळं आपणच आम्ही काही त्यांचे ये बी असे मुद्दे काढलेले आहेत येवर निर्णय घेणं महत्त्वाचा आम्ही रच आम्ही रामगिरीवर कुछ करणार आहोत पण चार पाच वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्या हा निर्णय घ्या गावातून नाही घाई का आहेत घ्यायचा विषय नाही मला गावात मिळून आणि घाई का आहेत घ्यायचा ना विषय नाही मला वाटते आठ स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो सात सातव्या महिन्यात मिटिंग मुख्यमंत्र्यासोबत झाली त्याच्यावर चर्चा झाली त्याने बऱ्याच गोष्टीचा होकार दिला आणि तरीसुद्धा काही निर्णय होत नसल तर आता ही ही घटना फार महत्त्वाची आहे पाणी ऊन वारा पाऊस तरी आमचा शेतकरी जागेवर उन्हा नाही मोठपाळ असेल दिव्यांग बांधव असेल दिव्यांग बांधव पण आलेले आहेत काही आहे काय बंद लोकां पोलिसांचं काही सूचना आहे की त्यांच्या कानावर जात नाही जे काही अंध लोक आहे काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही म्हणजे अशा पोलीस पोलीस फोर्स वापरताना ही काल सुद्धा पोलिसांना विनंती करतो आहे का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगाचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे काही कुटुंबीर आहे काही अंग आहे कशाने काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही कानाकुणीची भाषा त्यांना साईन लागवेज समजतं साईन लागूची व्यवस्था करावी इतर एकटा प्रॉब्लेम होऊ शकतं त्यांची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे परंतु एक, एक, एक नक्की सांगतोय निवड निर्णयाशिवाय आम्ही मागं घेणार नाही लेखी स्वरूपाचे निर्णय लागेल काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल परिपत्रक काढावं लागेल ते पाडलं पाहिजे अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नांदेड करत आहे दोन्ही उपमुख्यमंत्री आहे त्यांनाही नमर विनंती आहे आम्हाला जाणून बुजून काय कायदा सुरक्षेचा प्रश्न परंतु आमचा अंत पाहू नये कारण पहिले शेतकरी अडचणी आहे म्हणून अंत पाहू नये एवढी विनंती आहे सरकारनं तातडीनं देण्याची शक्तीपीठ रद्द करावा चाळीस पन्नास हजार कोटीची जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तातडीनं निर्णय घेतला पाहिजे अशी अजितदादा नवने इथे आलेले आहे आमचे राज्याची शेती पण येणार आहे वामनराव चट्टप आहे तिथले काँग्रेसने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आमचे विजय जावंदियाजी आहे प्रताजी गोरे आहेत दुपकरजी आहे हे सगळे नेते एकत्रित सगळे आपल्या संघटना असून बळीराजा संघटना भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित हा लढा उभारतो आहे आणि जे कालपासून त्यांना आमचे कार्यकर्ता आले त्यांची खरं तर त्याला मी मानाचा मुद्दा करतो आहे आणि स्वतः सगळी वर्गणी करून सातत्यानं बच्चू भाऊचा लाल सलाम पानाचा मुदला त्यांना सलाम करतोय आणि त्यांचाही आभार मानतो काही गोष्टी अजित जी तुम्हाला सांग शेतकऱ्यांचे ने नेते आदरणीय बच्चू भाऊंच्या पुढाकाराने सर्वच शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करावं ही प्रक्रिया बरीच पुढे गेलेली आहे पहिली बैठक आग्रहा खातर झाली त्यामध्ये अनेक शेतकरी संघटना आलेल्या हो होत्या त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीसुद्धा दुसरी बैठक झाली त्यातही अनेक शेतकरी संघटना आल्या आणि आम्ही जे वेगवेगळ्या लढत होतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सगळ्यांनी एकत्र येऊन एकच ताकद लावावी आणि राजकारणाच्या जातीच्या धर्मांच्या पलीकडे शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं हा जो एक प्रकारचा सर्वांचाच उद्देश होता तो या निमित्ताने साध्य होता बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आज अनेक शेतकरी समुदाय त्याचबरोबर दिव्यांग आणि बाकी सगळे समुदाय जमलेले आहेत सरकारला त्यांनी आवाहन केले त्याप्रमाणे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे विशेषतः अतिवृष्टीमुळे जे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे आणि कापसाचे भाव ज्या प्रकारे पडलेले आहेत त्याच्यामुळे शेतकरी अत्यंत संकटात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात आत्महत्या वाढू शकतात अशी कुठं पंधराशे रुपये क्विंटल ना आणि कुठेतरी वखरपट्टीच करावं लागलो त्याच्यावर आम्ही पाहतो ते, ते सोयाबीन काळाच्या कामाचीच राहिली नाही अशा अवस्थेमध्ये त्याला दुष्काळाचे पैसे भेटले नाही आणि शेतीमालाला भाव पण भेटत नसेल तर दुहेरी हत्या आहे एका हातून एक तलवार दुहेरी तलवार चालवली आहे एकानं निसर्गानं मारल्या गेला आणि दुसऱ्यानं भावानं मरता शेतकरी त्याच्यामुळं आता आम्ही शेती तुमच्या व्यवस्थेमुळं तुमच्या धोरणामुळं मेल्यापेक्षा आम्ही रस्त्यावर येऊन मराले तयार झालेलो हो। आहोत इथं आम्ही एक एक चुनून